आजवर जगात अनेक युद्ध झाली. कधी एखाद्या राजानं दुसऱ्या राज्याचा काही भाग काबीज केला म्हणून, कधी एखाद्या राजानं दुसऱ्या राजाची मुलगी पळवली म्हणून, तर कधी एखाद्या राजानं दुसऱ्या राजाच्या राजकुमाराचा खून केला म्हणूनही युद्ध झाली आहेत. पण तुम्हाला माहितीये का, जगाच्या इतिहासात एक असं युद्ध झालं होतं ज्याला एक साधी मच्छर मारण्यासाठी वापरतात ती बॅट म्हणजेच फ्लाय स्वॉटर कारणीभूत ठरली होती. आणि हे युद्ध दोन देशांमध्ये तब्बल 73 वर्ष चाललं. कोणते होते हे देश आणि नक्की कशामुळे हे युद्ध झालं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर 1795-96 मध्ये फ्रान्स सरकारने अल्जेरियाची राजधानी असलेल्या अल्जियर्समधील काही व्यापाऱ्यांकडून फ्रेंच सैन्यासाठी गहू खरेदी करण्याचा करार केला. मात्र त्या व्यापाऱ्यांनी आधीच अल्जेरियाच्या शासकाकडून कर्ज घेतलेलं होतं. त्यामुळे जोपर्यंत फ्रान्स धान्याचे पैसे देत नव्हता तोपर्यंत ते व्यापारी कर्ज फेडू शकत नव्हते. त्यामुळे अल्जियर्सचा शासक फ्रान्सच्या प्रतिनिधीकडे गेला आणि त्याने तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न अयशस्वी ठरला. मग 29 एप्रिल 1827 रोजी अल्जियर्सचा शासक आणि फ्रान्सचा प्रतिनिधी यांची एक बैठक झाली. या बैठकीत त्या प्रतिनिधीनं अत्यंत उद्धट वागणूक दिली. प्रश्नांची योग्य उत्तरं न देता तो सतत टाळाटाळ करत राहिला. यामुळे अल्जियर्सचा शासक संतापला आणि त्याने हातातल्या फ्लाय स्वॉटरने फ्रान्सच्या प्रतिनिधीला फटका मारला. झालं. हाच अपमानास्पद प्रसंग पुढे 73 वर्षांच्या युद्धाला कारणीभूत ठरला. आता फ्लाय स्वॉटर म्हणजे काय, तर ते आपल्याकडे मच्छर मारण्याची बॅट असते ना, तीच. हा छोटासा प्रसंग फ्रान्सला प्रचंड अपमानास्पद वाटला. लगेचच फ्रान्सने अल्जियर्सच्या शासकाला माफी मागण्याची मागणी केली आणि त्यांचं बंदर सील करून टाकलं. 3 वर्ष नाकाबंदी चालूच राहिली. यामुळे अल्जियर्ससह फ्रेंच व्यापाऱ्यांचाही तोटा झाला. अखेर 1829 मध्ये फ्रान्सनं पुन्हा वाटाघाटी करण्यासाठी आपला राजदूत पाठवला, पण अल्जियर्सचा शासक अजिबात मागे हटला नाही. उलट त्याने फ्रान्सच्या एका जहाजावर तोफांचा मारा केला. या घटनेनंतर फ्रान्सने युद्धाचा निर्णय घेतला. फ्रान्सचा राजा चार्ल्स दहावा याने आपल्या सत्तेला पुन्हा बळकटी देण्यासाठी अल्जियर्सवर आक्रमण करण्याची परवानगी दिली. राजाने आपल्या पंतप्रधानाला संपूर्ण कारवाईची जबाबदारी दिली. त्यावेळी इजिप्तच्या गव्हर्नरशी संपर्क साधून मदत मागण्याचाही प्रयत्न झाला, पण तो नाकारला गेला. पुढे 1830 मध्ये फ्रान्सच्या नौदल प्रमुखाने तब्बल 600 जहाजांमधून सुमारे 34,000 सैनिकांचा ताफा घेऊन अल्जियर्सकडे मोर्चा वळवला. दुसरीकडे अल्जियर्सच्या शासकाने 7,000 ऑटोमन सैनिक, 19,000 स्थानिक सैन्य आणि 17,000 एका विशिष्ट जमातीचे योद्धे उभे केले. पण फ्रान्सच्या सैन्याचा तोफखाना, तंत्र आणि संघटन खूपच मजबूत होतं. पुढे 19 जूनला झालेल्या मोठ्या युद्धात अल्जियर्सच्या सैन्याचा पराभव झाला. काही आठवड्यातच फ्रान्सच्या सैन्याने राजधानी जिंकली. अखेर अल्जियर्सच्या शासकाने स्वतःचं स्वातंत्र्य आणि कुटुंब वाचवण्यासाठी आपली संपत्ती फ्रान्सकडे सोपवली आणि शहर सोडून परदेशात रवाना झाला.
त्याच्यासोबतच ऑटोमन सैनिकांनीही अल्जेरिया सोडून तुर्कीकडे परत कूच केलं. त्यामुळे अल्जियर्सवरील 313 वर्षांची ऑटोमन सत्ता संपली. सुरुवातीला फ्रान्सच्या सैन्याने स्थानिक लोकांना स्वातंत्र्य, संपत्ती आणि धर्म स्वातंत्र्य जपण्याचं आश्वासन दिलं होतं. पण लवकरच हे आश्वासन खोटं ठरलं. फ्रेंच सैन्याने शहरात मोठ्या प्रमाणावर लूटमार केली. क्षुल्लक कारणांवरून लोकांना कैद करण्यात आलं, त्यांच्या मालमत्तेवर कब्जा करण्यात आला आणि धार्मिक ठिकाणांचीही विटंबना झाली. एका अहवालानुसार फ्रान्सच्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं की यावेळी निरपराध लोकांची कत्तल करण्यात आली आणि निर्दयीपणा इतका झाला की तो रानटीपणालाही मागे टाकणारा होता. युद्ध, दुष्काळ आणि रोगराईमुळे लाखो लोक मरण पावले. अंदाजे 30 लाख अल्जेरियन लोकांपैकी 5 ते 10 लाखांचा बळी गेला. या सर्वामुळे फ्रेंच व्यापारी आणि स्थानिकांमध्ये कायमची अविश्वासाची दरी निर्माण झाली. दरम्यान फ्रान्समध्येही राजकीय उलथापालथ झाली. राजा चार्ल्स दहावाचा चुलत भाऊ सिटीझन किंग म्हणून सत्तेवर आला. त्याने अल्जेरियात वसाहतवाद सुरू केला. त्यानंतर पुढे 1903 पर्यंत अल्जेरियात सतत छोटे मोठे संघर्ष होत राहिले. शेवटी फ्रान्सने देशाच्या दक्षिण भागावर पूर्ण ताबा मिळवत या प्रदीर्घ संघर्षाला पूर्णविराम दिला. पण या युद्धाने लाखो जीव घेतले, हजारो कुटुंब उद्ध्वस्त केली आणि एक साधा फ्लाय स्वॉटर अल्जेरियाच्या इतिहासाचा प्रवाह बदलून गेला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की कधी कधी क्षुल्लक वाटणाऱ्या घटना मोठे परिणाम घडवून आणतात. जर त्यावेळी अल्जियर्सच्या शासकाने संयम दाखवला असता तर कदाचित आज अल्जेरियाचा इतिहास वेगळा असता. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.